नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. घरासमोरील रस्ता कॉन्क्रीटचा करता आला नाही, तो काय मावळचा विकास करणार? संदीप वाघेरेंची संजोग वाघेरे पाटलांवर जोरदार टीका. संविधान बदलणार हा विषारी अपप्रचार, रामदास आठवले. ज्यांच्या नशिबात नाही हरणे त्यांचं नाव श्रीरंग बारणे, आठवलेंची तुफान फटकेबाजी. कार्ला येथील एकविरा माऊलीचे दर्शन घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांनी केला प्रचाराचा शुभारंभ. खासदार श्रीरंग बारणे यांच्या विक्रमी विजयासाठी एकवटले महायुतीचे कार्यकर्ते. महायुतीच्या बैठकीत बारणे यांच्या विजयाचा निर्धार. बारणे यांच्या पिंपरी गावातील निवडणूक कार्यालयाचे रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन. बोपखेल फुगेवाडीत खासदार श्रीरंग बारणे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. थेरगावात मशाल निष्ठावंत पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांचे जोरदार स्वागत. ए आर उंडरे शाळेला प्रशासनाने कुलूप ठोकल्याने शाळा व्यवस्थापनाने केले गेट समोरच ध्वजारोहण. महाविकास आघाडीच्या उमेदवाराने आतापर्यंत केलेली विकास कामे दाखवा आणि प्रत्येक कामासाठी एक लाख रुपयांचे बक्षीस जिंका असे जाहीर आव्हान माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना पिंपरी गावातून मिळालेला हा घरचा आहेर मानण्यात येत आहे. स्वतःच्या घरासमोरील रस्ता कॉन्क्रीटचा करता आला नाही, तो काय मावळचा विकास करणार असा सवालही त्यांनी केला.
उबाठाचे जे आत्ता उमेदवार आहेत ते पिंपरीतलेच आहेत. त्यांना त्यांच्या घरासमोरचा आजपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करता आला नाही, ते काय मावळ मतदारसंघाचा विकास करणार आहेत?
मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी येथे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची जाहीर सभा झाली. त्यात संदीप वाघेरे यांनी केलेले भाषण चांगलेच गाजले. संदीप वाघेरे यांनी नाव न घेता महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्यावर कडाडून टीका केली. त्यांच्याकडे विकासाची दृष्टी नाही आणि काम करून घेण्याची पद्धतही त्यांना माहीत नाही. त्यामुळेच पिंपरी गावाचा विकास रखडला होता. आपण नगरसेवक झाल्यानंतर म्हणजेच दोन हजार सतरा नंतर पिंपरी गावाचा खऱ्या अर्थाने विकास झाला आहे असे ते म्हणाले.
ह्यांनी आजपर्यंत पस्तीस चाळीस वर्षात पिंपरीचं एकही काम केलेलं नाही. एक साधी वीट रचलेली दाखवली तर मी प्रत्येक कामाला त्यांना लाख रुपये द्यायला तयार आहे. ह्यांना साधं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा करता आला नाही, यांनी यांच्या पिताश्रींचा पुतळा केला, त्याचे पैसे वर्ग केले. जे टेंडर दोन हजार बाराला सुनीता वाघेरेंनी काढलं होतं ते पैसे वर्ग केले आणि स्वतःच्या पिताश्रींचा पुतळा केला. आमचं मग वाद झालं होतं वाक्ययुद्ध, पिताश्री मोठे का छत्रपती शिवाजी महाराज मोठे. आप्पा तुम्हाला मी एक शब्द देतो, पिंपरीमधनं सर्वात जास्त लीड तुम्हाला असेल आणि पिंपरी चिंचवड शहरातनंही असेल.
घरात अनेक वर्ष सत्ता असतानाही त्यांनी पिंपरी गावात एकही भरीव विकास प्रकल्प आणला नाही, असा आरोप संदीप वाघेरे यांनी केला. त्यांनी पिंपरीत केलेले एक काम दाखवा, मी प्रत्येक कामाचे एक लाख रुपये देईल, असे खुले आव्हानही त्यांनी दिले. पिंपरी गावातील रस्त्याची पूर्णपणे दुरावस्था झाली होती. स्वतःच्या घरासमोरील रस्ता काँक्रीटचा करता आला नाही. त्यांनी मावळच्या विकासाच्या गप्पा मारू नयेत, असा टोलाही त्यांनी लगावला. पिंपरी डेअरी फार्म येथील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामासाठी संरक्षण मंत्रालयाची परवानगी लागणार होती. त्यावेळी त्यांनी रेल्वे मंत्रालयाला पत्र दिले होते. काम कोणत्या विभागाशी संबंधित आहे याची साधी माहितीही त्यांना नाही. आपण खासदार बारणे यांच्यामार्फत संरक्षण खात्याकडे पाठपुरावा केल्यानंतर ते काम मार्गी लागले आहे. या उड्डाणपुलाचे उद्घाटन लवकरच बारणे यांच्या हस्ते करण्यात येईल, अशी घोषणाही संदीप वाघेरे यांनी केली.
मी स्वतः पिंपरीतनं तिथनं दोन हजार सतराला बी जे पीच्या माध्यमातून निवडून आलो आणि जी वर्षानुवर्ष साधारणपणे पस्तीस चाळीस वर्ष जी कामं झाली नव्हती ती बी जे पीच्या माध्यमातून पूर्ण केली. आणि उ-, उबाठाचे जे आत्ता उमेदवार आहेत ते पिंपरीतलेच आहेत. त्यांना त्यांच्या घरासमोरचा आजपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करता आला नाही, ते काय मावळ मतदारसंघाचा विकास करणार आहेत. ते म्हणतायत की श्रीरंग आप्पा बारणेंनी विकास केला नाही. विकास केलेला कुणाला दिसेल? जर ज्या माणसाला विकासाची दृष्टिकोन असेल त्याला तो विकास दिसेल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी असलेला निधी त्यांनी कोणाच्या पुतळ्याच्या कामासाठी वर्ग केला होता हे संपूर्ण पिंपरी गावाला माहीत आहे, असेही संदीप वाघेरे म्हणाले. पिंपरी गावात पंचावन्न हजार मतदार असून ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्याची जागा दाखवून देतील, असा इशाराही त्यांनी दिला.
पंचावन्न हजार मतदार आहेत. पंचावन्न हजार मतदारांमध्ये जरी कुणी सांगितलं की पिंपरी गावचं डेव्हलपमेंट जो प्रभाग क्रमांक एकवीस आहे ते केव्हापासून झालं आणि कधी झालं, तरी तुम्हाला प्रत्येक माणूस सांगू शकतो की दोन हजार सतरा नंतरच झालं. म्हणजे तिथं रेल्वे उड्डाण पूल असेल जो मिलिटरी डेअरी फार्मकडनं मंजूर झाला, समोरच्या व्यक्तीला माहीत नाही की ही जागा नेमकी कुणाची, रेल्वे डिपार्टमेंटची का संरक्षण विभागाची आहे. निर्मला सीतारामनला भेटून बाकीचे सगळे फॉलोअप करून आप्पा बारणेंनी आत्ता आपले जे संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग त्यांच्या माध्यमातून मला ते परमिशनचं लेटर आणून दिलं आणि तो आत्ता पूल जागेवरती चालू आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडची आणि पिंपरी गावची जी निकड होती, रेल्वे फाटकावरनं सगळ्यांना जायला यायला लागायचं, प्रत्येकाचा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास प्रत्येक कुटुंबाचा वेळ वायाला जायचा. तो आत्ता ब्रिज काम चालू आहे, पुढच्या वर्षी त्याचं उद्घाटन होईल. आणि आप्पा पुढच्या वर्षी उद्घाटन जेव्हा करायचं आहे ते तुमच्या हस्ते खासदार म्हणूनच करायचं आहे, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आहे असा विषारी अपप्रचार ते करत आहे. हिटलरशाही असती तर पंतप्रधान नरेंद्र मोदी मते मागायला आले असते का, असा सवाल रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. आपल्या खास शैलीत काव्यरचना सादर करत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला.
ज्यांच्या नशिबात नाही हरणे त्यांचं नाव आहे श्रीरंग अप्पा बारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर फारच अनेक आहेत कारणे. नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर अनेक आहेत कारणे. मग का निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? गेल्या दहा वर्षापासून अत्यंत देशाला गतिशील दिशेनं घेऊन जाणारे नरेंद्र मोदी, गावागावातली बोलत आहे दादी, गावागावातली बोलत आहे दादी, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीजी या देशामधला अत्यंत खमक्या नेता आहे. जेवढ्या जेवढ्या लोकांना एकत्र यायचं असेल त्यांनी एकत्र या, पण या महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार आणि हा पट्टे आहे नरेंद्र मोदींच्या सोबत. नरेंद्र मोदींना हरवणे येड्या गबाळ्याचं काम नाही. नरेंद्र मोदी विचार करून देशाचं काम करतायत, सर्वसामान्य माणसाला वरती आणण्याचा प्रयत्न करतायत. नरेंद्र मोदी तेली समाजाचे आहेत. नरेंद्र मोदी जरी हिंदू असले तर नरेंद्र मोदी सर्व धर्मियांना सोबत घेऊन जाणारे नेते आहेत.
सबका साथ सबका विकास हा तर आहे नरेंद्र मोदींचा नारा, म्हणून जागा होत आहे भारत सारा. नरेंद्र मोदी जे आहे आज या देशामध्ये चमकणारा तारा, म्हणूनच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही वाजवणार आहोत काँग्रेस आणि इंडिया आघाडी बारा.
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार अश्विनी जगताप, उमा खापरे, रिपब्लिकन पक्षाचे नेते बाळासाहेब भागवत, परशुराम वाडेकर, चंद्रकांता सोनकांबळे, सूर्यकांत वाघमारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, मावळ लोकसभा निवडणूक समन्वयक सदाशिव खाडे, युवा सेनेचे नेते विश्वजित बारणे, पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अमित गोरखे, महिला मोर्चाच्या शहर अध्यक्ष सुजाता पालांडे, आरपीआयच्या महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा कमल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. Vanchit Bahujan आघाडीच्या मावळ लोकसभेच्या उमेदवार माधवी जोशी यांनी कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून कार्ला येथील एकविरा माऊलीच्या चरणी नतमस्तक होत प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, युवा आघाडी, माथाडी कामगार, अपंग विकास प्रसार केंद्र पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाढदिवसानिमित्त आज आई एकविरेच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि आईनी नक्कीच आईचा आशीर्वाद पाठीशी असणार आहे आणि आजपासून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्या पदाधिकाऱ्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आपले वारीस आहेत, त्यांच्या बाळासाहेब आंबेडकर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे, जे समाजामध्ये, मावळमध्ये आणि देशामध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते खूप मोठे आहेत, पण त्याच्यातला खारीचा वाटा जो असतो तो उचलण्याचं काम मी आज करणार आहे. आणि माझ्या पाठी माझी सामान्य जनता, महिला वर्ग हा खूप प्रमाणात आहे आणि नक्कीच देवीला एकच मागणं आहे की जशी तू राक्षसांशी लढलेली आहे ती शक्ती माझ्यामध्ये दे आणि नक्कीच यशस्वी भव हा जो आशीर्वाद जो आज मी तिच्या पुढे गाराणं गाय गा गायलेला आहे, साकडं घातलेलं आहे, ते पूर्ण करावी हीच इच्छा आहे.
Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. Maval Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी महायुतीतील सर्व घटक पक्षांचे नेते एकवटले असून ठिकठिकाणी संयुक्त बैठका घेऊन प्रचाराचे नियोजन करण्यात येत आहे. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ भाजपचे मावळ लोकसभा निवडणूक समन्वयक सदाशिव खाडे आणि राष्ट्रवादीचे नेते माजी महापौर योगेश बहल यांच्या पुढाकाराने संत तुकाराम नगर येथे महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. मतदानाची टक्केवारी वाढवून बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. यावेळी आमदार उमा खापरे, अमित गोरखे, युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख विश्वजित बारणे, माजी उपमहापौर महम्मद पानसरे, माजी नगरसेवक वसंत शेवडे, नारायण बहिरवाडे आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. Maval Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या पिंपरी गावातील निवडणूक कचेरीचे उद्घाटन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. पिंपरीच्या डॉक्टर आंबेडकर चौकात जाहीर प्रचार सभा संपल्यानंतर आठवले यांनी पिंपरी गावात जाऊन निवडणूक कचेरीचे फीत कापून औपचारिक उद्घाटन केले. माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांच्या पुढाकाराने हे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. कार्यक्रमस्थळी पोहोचण्यास विलंब झाल्याने आचारसंहितेमुळे कोणाचीही भाषणे होऊ शकली नाहीत. निवडणूक कचेरीच्या बाहेर पिंपरी गावातील रहिवाशांनी मोठी गर्दी केली होती. निवडणूक कचेरीच्या उद्घाटन प्रसंगी खासदार श्रीरंग बारणे, आमदार अश्विनी जगताप, उमा खापरे, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, आरपीआयचे नेते बाळासाहेब भागवत, परशुराम वाडेकर, चंद्रकांता सोनकांबळे, कुणाल व्हावळकर, भाजपचे नेते, महायुतीचे माजी नगरसेवक तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Pimpri. Bopkhel आणि फुगेवाडी भागात प्रचार दौरा काढून मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मान्यवरांच्या गाठीभेटी घेण्याबरोबरच मतदारांशी संवाद साधला. ठिकठिकाणी फटाके वाजवून आणि औक्षण करून बारणे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. बोपखेल येथील उत्सवानिमित्त ग्रामदैवत बापूजी बुवा महाराज मंदिरात जाऊन खासदार श्रीरंग बारणे यांनी दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, शहर प्रमुख निलेश तरस, शिक्षण मंडळाचे माजी सभापती चेतन घुले, निखिल येवले, उमेश पाटील, कार्तिक गोवर्धन, नामदेव घुले, संतोष राठोड, प्रसाद माळेगावकर, किरण दवणे, पराग मोरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. Bureau report, Sanvad Marathi live, Dapoli, Pune.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ थेरगावात मशाल निष्ठावंत पदयात्रा काढण्यात आली. थेरगावात या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून तसेच फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार स्वागत करण्यात आले. थेरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर प्रचार यात्रेला सुरुवात झाली. थेरगाव परिसरातील विविध भागात प्रचार दौऱ्यात प्रचार फेरीच्या माध्यमातून वाघेरे यांनी मतदारांशी मनसोक्त संवाद साधला. Bureau report, Sanvad Marathi live, Chinchwad. Raigad जिल्ह्यातील बारली पंचतन येथील ए आर उंडरे शाळेसह शाळा व्यवस्थापक उंडरे परिवारावर राजकीय दबावतंत्र वापरून अन्याय करत असल्याची माहिती नुकतीच समोर आली असून महाराष्ट्र दिन येथील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी गेटच्या बाहेर साजरा केला. अंतर्गत पारिवारिक वादातून हा वाद असल्याचं बोललं जात आहे. मात्र राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी रायगड येथे एका सभेत या परिवारातील एका व्यक्तीला समोर आणून हे त्यांचे वारसदार असल्याचे सांगत या वादात पुन्हा एकदा ट्विस्ट आणलाय. त्यामुळे मुख्य परिवाराला याचा त्रास होत असून याचे थेट परिणाम शाळेला लावण्यात आलेल्या कुलपामुळे शाळकरी मुलांवर झाल्याचे दिसते. पाहुयात या घटनेमागचे काय सत्य आहे. डॉक्टर ए आर उंडरे परिवाराकडून पत्रकार परिषदेतून मिळालेली माहिती.
जितना भी जितेंद्र आव्हाड साहब ने बोला है वो सब का सब झूठ है. अगर उनको कुछ बोलना ही था तो हमने गुजरात के बच्चे लाए थे, अर्थक्वेक के बच्चे लाए थे, हमने गुजरात राइट्स के बच्चे लाए थे, कश्मीर राइट्स के, सुनामी के लोगों के लिए हमने काम किया, उसकी तारीफ करते, उसके बारे में बोलते. मेरी सिर्फ आज लोगों से एक ही रिक्वेस्ट है, मैं उनसे एक हाथ जोड़कर रिक्वेस्ट करती हूँ कि जितेंद्र आव्हाड की किसी बात पर भी यकीन न किया जाए. डॉक्टर का इन चार बच्चों के अलावा कोई बच्चा नहीं है और ये ट्रस्ट नहीं, ये सोसाइटी है और ये स्कूल चलेगा. मैं अपने पेरेंट्स को, अपने बच्चों को ये बताना चाहती हूँ कि ये स्कूल तुम्हारा है, क्योंकि स्कूल चार दीवार से नहीं बनता है. स्कूल के बच्चों से, उनके माँ बाप से, टीचरों से और प्रिंसिपल से, और हम जो है सोसाइटी जो है वो हम सिर्फ केयर टेकर हैं. तो बिल्कुल डरिए मत, हम आपके साथ में स्कूल चलेगी और पंद्रह बीस जून को जब स्कूल खुलेगी तो अब मुझे पूरी उम्मीद है कि एक नई सुबह होगी, एक नया दिन होगा और आपका साथ होगा. जय महाराष्ट्र.
मी इकडचा विद्यार्थी होता.
आणि शिक्षक, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आणि प्रिन्सिपल इकडे आपल्या जीवनाचे फॉर्टी थ्री वर्ष काढलेले आहे. आणि मी डॉक्टर ए आर उंडरे त्यांना एकदम करीबून, very I was very close to him. Seven December twenty twenty he passed away. After he passed away, जब उनकी डेथ हो गई तो उनके पार्थिव शरीर शरीर को बोर्ली पंजतन में लाया गया, इधर दफनाया गया. उसके बाद से जो पावर गेम है वो शुरू हुआ. मोहसिन उंडरे, हामिदा उंडरे, ये जो है ये back of the door nineteen sixteen to nineteen की कमेटी में वे लोग नहीं थे. उनका टेन्योर एक्सपायर होने के बाद वो लोग फौज डॉक्यूमेंट से मैनेजिंग कमेटी के मेंबर बने और जगह बेची गई, पैसे लूटे गए स्कूल के. इधर कोविड के टाइम पे यहाँ फीस देने को पैसे नहीं होते थे, लेकिन ये लोग प्यून के नाम पे, दूसरे कर्मचारियों के नाम पे पैसे निकाल के बॉम्बे में लेके जाते थे.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Shrivardhan. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.